मीरा-भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयातील 6 पोलीस अधिकारी व अंमलदार यांना पोलीस महासंचालक यांचे सन्मानचिन्ह 2024 प्रदान. दिनांक 1/5/2025 रोजी मीरा-भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयात महाराष्ट्र राज्याचा 66वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. माननीय श्री मधुकर पांडे, पोलीस आयुक्त, मीरा-भाईंदर वसई विरार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. महाराष्ट्र दिनानिमित्त प्रशंसनीय सेवेबद्दल माननीय पोलीस महासंचालक यांच्याकडून पोलीस अधिकारी व अंमलदार यांना पोलीस महासंचालक यांचे सन्मानचिन्ह 2024 प्रदान करण्यात आले. पोलीस महासंचालक पदक हे पोलीस दलातील अधिकारी व अंमलदार यांना त्यांच्या विशेष कामगिरी, शौर्य, प्रामाणिक सेवा आणि लोकहितासाठी केलेल्या उल्लेखनीय योगदानासाठी दिले जाते. उत्कृष्ट तपास, धाडसपूर्ण कारवाया तसेच दीर्घकालीन प्रामाणिक सेवा याचा विचार करून ही निवड केली जाते. 2025 साली महाराष्ट्र पोलीस दलातील 180 अधिकारी व 620 अंमलदारांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. मीरा-भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयातील 6 पोलीस अधिकारी व अंमलदार यांना पोलीस महासंचालक यांचे सन्मानचिन्ह 2024 प्रदान करण्यात आले. पोलीस महासंचालक यांचे सन्मानचिन्ह 2024 प्राप्त पोलीस अधिकारी अंमलदार खालीलप्रमाणे: 1. सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश दिनकर निकम. 2. पोलीस उपनिरीक्षक सूर्यकांत अनंत देसाई. 3. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संतोष बाबूराव चव्हाण. 4. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अविनाश बाबासाहेब गर्जे. 5. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय दयाराम शिंदे. 6. पोलीस हवालदार सचिन सिद्धराम दोरकर. तसेच पोलीस आयुक्तालयाअंतर्गत येणाऱ्या महानगरपालिकेच्या 9 शाळांना सन 2023 ते 2025मध्ये स्टुडंट पोलीस कॅडेट कार्यक्रम राबविण्यात आला. या कार्यक्रमाअंतर्गत चांगली कामगिरी केली म्हणून सर्वोत्कृष्ट 3 शाळांना प्रशंसापत्र देऊन माननीय श्री मधुकर पांडे, पोलीस आयुक्त, मीरा-भाईंदर वसई विरार यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. सर्वोत्कृष्ट 3 शाळा खालीलप्रमाणे: 1. मीरा-भाईंदर महानगरपालिका शाळा क्रमांक 4, काशी. 2. मीरा-भाईंदर महानगरपालिका शाळा क्रमांक 34, मीरा रोड. 3. जिल्हा परिषद नेहरू हिंदी विद्यालय, विरार.
मीरा-भाईंदर वसई विरार पोलीस अधिकारी, अंमलदार, मंत्रालयीन अधिकारी, कर्मचारी, प्राध्यापक, पत्रकार तसेच नागरिक यांच्या उपस्थितीत पोलीस आयुक्तालयात महाराष्ट्र राज्याचा 66वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. माननीय श्री मधुकर पांडे, पोलीस आयुक्त यांनी मीरा-भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या वतीने महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा दिल्या.